Pandharpur Karkamb रोडवरती हिरव्यागार वनराईनं रंगलेल्या आणि निसर्गाच्या सानिध्यात प्रसन्न वातावरणात खवय्यांच्या सेवेसाठी सदैव तत्पर असलेलं हॉटेल उत्तम स्मृती. भोसले उद्योग समूहाच्या संकल्पनेतून साकारण्यात आलेल्या आणि अल्पावधीतच लोकप्रिय झालेलं हॉटेल उत्तम स्मृती आम्ही देतो शुद्ध शाकाहारी आणि मांसाहारी जेवणाची उत्तम सोय. हॉटेल उत्तम स्मृती स्पेशल मटन थाळी, चिकन थाळी, मच्छी थाळी, राईस प्लेट, गावरान चिकन थाळी, काळा मसाला, तंदुरी, चिकन टिक्का. त्याचबरोबर 31 डिसेंबरच्या पार्श्वभूमीवर खास व्हेज आणि नॉनव्हेज खवय्यांसाठी हॉटेल उत्तम स्मृती यांच्या वतीनं 31 डिसेंबर ते 10 जानेवारी 2024 पर्यंत खास ऑफर. यामध्ये स्पेशल चिकन 65 फक्त 100 रुपये आणि चिकन थाळी फक्त 100 रुपये. तसंच वाढदिवस, अॅनिव्हर्सरी व इतर पार्टीसाठी स्वतंत्र अशा हॉलची सुविधा उपलब्ध. चला तर मग नववर्षाच्या स्वागतासाठी एक वेळ हॉटेल स्मृतीला भेट देऊया. आमचा पत्ता पंढरपूर करकंब रोड, शंकरनगर, करकंब. संपर्क 770090999999.
काही दिवसापासून चालत्या बाईकवर, स्कूटीवर बसून विवाहित जोडपी प्रेमयुगले अश्लील कृत्य करीत असल्याचे अनेक व्हिडिओ व्हायरल झाले आहेत. त्यात आता पुन्हा एकदा एक जोडपे चालत्या स्कूटीवर अश्लील चाले करतानाचा धक्कादायक व्हिडिओ समोर आला आहे. हे अशा प्रकारचे कृत्य भर रस्त्यात करणे आक्षेपार्ह आहे. तरीही कसलीही लाज न बाळगता जोडपी ते करताना दिसतात. तसेच वाहतूक नियमाचे उल्लंघनही करीत आहेत. सध्या दोघांचा हा व्हिडिओ सोशल मीडियावर मोठ्या प्रमाणात व्हायरल झाला आहे, जो आता चर्चेचा विषय बनला आहे. सोशल मीडियावर व्हायरल होणाऱ्या व्हिडिओमध्ये तुम्ही बघू शकता की तीन लोक एका स्कूटीने रस्त्यावरून जात आहेत. यावेळी पुढे बसलेली व्यक्ती स्कूटी चालवते, त्याच्या मागे एक पुरुष उलटा बसला आहे आणि त्याच्यासमोर एक महिला बसलेली आहे. अशा प्रकारे एकाच वेळी तिघेजण स्कूटीवर बसून प्रवास करीत ट्रॉफिकचे नियम मोडत आहेत. यावेळी मधोमध उलटा बसलेला पुरुष भर रस्त्यात चालत्या स्कूटीवर महिलेचे चुंबन घेऊन अश्लील कृत्य करीत आहे. त्याला अजिबात कसलाही पर्वा नाही की रस्त्यावर इतर लोक आहेत आणि त्यांच्या बरोबर लहान मुले असू शकतात. ते फक्त त्यांच्या कृतीमध्ये व्यग्न आहेत. हे दोघे असे कृत्य करत असताना मागून कोणीतरी त्यांचा व्हिडिओ बनवला आहे. हा व्हिडिओ @हसना जरुरी हे नावाच्या एक्स ट्विटर अकाउंटवरून शेअर करण्यात आला आहे. व्हिडिओ पाहिल्यानंतर एका युजर्सने लिहिलं आहे की या प्रेमाला काय नाव द्यावे. दुसऱ्या युजर्सने लिहिलं आहे अमेझिंग शॉप.